महाडकरांनो, क्रांतीस्मरण ही प्रदर्शनी आवर्जून पहा. महाड शहरात मंगळवार तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून क्रांतीस्मरण या विश्वस्तरीय प्रदर्शनीचा शुभारंभ झाला. चित्र, लघुपट आणि लघुनाट्यांच्या माध्यमातून क्रांतिकारी चळवळी, सामाजिक परिवर्तन आणि ऐतिहासिक संघर्षाचे प्रभावित दर्शन या प्रदर्शनीत घडणार आहे. हे प्रदर्शनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक व महाड येथील बेसमेंटमध्ये तेवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी साडेनऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुली आहे. सर्व नागरिकांसह शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, पालक व प- अभ्यासकांनी प्रदर्शनीला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन आयोजकांनी केलंय. महाडच्या ऐतिहासिक चवदार तळे सत्याग्रहाच्या आगामी शताब्दी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या प्रदर्शनीची सुरुवात महाडमधून करण्यात आली आहे. भारतासह ऑस्ट्रिया, अमेरिका, मेक्सिको येथील कलाकारांचा सहभाग असून उज्ज्वल उत्कर्ष, फ्रिदा रोबलेस, थॉमस क्रॉली, कुनिका खरात या देशविदेशातील मित्रसमूहानं या प्रदर्शनाच्या आयोजनासाठी अथक परिश्रम घेतलाय. त्याप्रमाणे महाडचे भूमिपुत्र तथा देशपातळीवरील संविधान प्रचारक नागेश जाधव यांचं या प्रदर्शनीसाठी विशेष योगदान लाभलंय. या प्रदर्शनाविषयी माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाडचे ज्येष्ठ कलाकार तथा रंगसुगंध या कला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुधीर शेठ हे देखील आवर्जून उपस्थित होते. प्रदर्शनीतील प्रमुख कार्यक्रम चोवीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता चित्रपट प्रक्षेपण, एक रक्तपृथ्वी आणि दोन चलो उना. पंचवीस डिसेंबर दुपारी तीन वाजता प्राध्यापक आनंद तेलतुंबडे यांचं व्याख्यान, राजश्री गुडी यांचं सादरीकरण, नागेश जाधव यांच्या पुस्तकाचं प्रकाशन. सव्वीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता एल्गार मुंबई समूहाचा संगीत कार्यक्रम. सत्तावीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता भारतीय बुद्ध महासभा कात्रप बदलापूर महिला गटाचे लघुनाट्य. तर या जागतिक स्तरावरील प्रदर्शनीला सर्वांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन आयोजकांसह सुधीर शेठ यांनी केलं.
महाड ही क्रांतीची भूमी आहे आणि क्रांती हा शब्द महाडकरांच्या हृदयामध्ये जसाच्या तसा जपलेला आहे. आजच्या नव्या पिढीला क्रांतीबद्दल नेमकं काय माहीत आहे, किंबहुना क्रांती या शब्दाचा अर्थ त्यांच्या दृष्टीने काय आहे? हा जो एक संदेश आहे प्रेरणेचा, तो प्रेरणेचा संदेश ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्याचा यांचा खूप छान प्रयत्न आहे. महाडसारख्या ठिकाणी प्रदर्शन होणे ही त्यांच्या दृष्टीने देखील अभिमानास्पद बाब आहे. आणि प्रत्येक महाडकरांना माझी विनंती आहे की हे प्रदर्शन येऊन पहा. आपल्याकडे प्रदर्शन म्हटलं की ते फोटो असतात, काही असतात असं नाही. ते इथं वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कलाकारांनी इथे येऊन ही कलाकृती सादर केलेली आहे. इथं असणारा प्रत्येक कलाकृतीला एक वेगळा अर्थ आहे, ते नुसतं फोटो नाही. या ठिकाणी जी वेगळी मांड मांडणी केलेली आहे त्या मांडणीमध्ये एक वेगळा अर्थ दडलेला आहे. आजच्या पिढीने तो समजून घेतला पाहिजे. काही लघु चित्रपटाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी काही वेगळ्या प्रेरक क्रांती झाल्या, संपूर्ण नाही पण त्याचे एकदम महत्त्वाचे जे त्याचे टॉपिक्स आहेत ते आपल्याला मुलांना पाहायला मिळतील. या संदर्भात मुलांनी बोलावं इथल्या कलाकारांशी, नेमकं समजून घ्यावं की याचा अर्थ काय. बऱ्याचदा आपल्याला हे लक्षात येत नाही. मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये अशी प्रदर्शनं कायम होत असतात. महाडसारख्या ठो छोट्या शहरामध्ये प्रदर्शन घेणं हे त्यांनी एक स्वतःला आव्हान समजलं आहे. गेल्या अनेक महिने त्याची तयारी करतायत. रंगसुगंध संस्थेच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि तो प्रयत्न आम्ही केलेला आहे. जे जे सहकार्य लागेल ते केलेलं आहे. महाडच्या शाळांमधून, महाविद्यालयामधून, महाडचे जे काही सरकारी कार्यालय आहेत तर सगळ्यांना आम्ही या संदर्भात एक पत्र दिलेलं आहे, आव्हान केलेलं आहे.
आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना एक नम्र विनंती करतो की आपण आपल्या मुलांसह या ठिकाणी या प्रदर्शनाला भेट द्या, त्या प्रदर्शनाचा आनंद घ्या.
अ, हम लोग का एक ग्रुप है ऑब्जर्वेटरी करके. अ, हम लोग अ, कलाकार हैं और एकेडमिक्स हैं अ, और हम लोग को क्रांति के कॉन्सेप्ट में बहुत ज़्यादा इंटरेस्ट है. तो उस दरमियान हम लोग एक बड़ा प्रोजेक्ट कर रहे हैं, उसके अंतर्गत क्रांति स्मरण नाम से ये अ, कला प्रदर्शन करने की कोशिश करी. इसमें अलग अलग जगहों के कलाकारों ने क्रांतिकारी मोमेंट्स को कैसे देखा है और कैसे दर्शाया है, उनको साथ लाने की एक कोशिश है. अब महाड़ में क्योंकि बाबा साहेब अम्बेडकर ने उन्नीस सौ सत्ताईस का जो एक्शन किया था, इसीलिए हम लोग का पच्चीस दिसंबर से कोइंसाइडिंग है और हम लोग उसके इंटरसेक्शन में ये देखना चाह रहे हैं कि आज के डेट में हम लोग क्रांति को कैसे समझ पाते हैं और कैसे कैसे उसके बारे में सोचा जाए, क्योंकि उसको जैसे महाड़ को क्रांति भूमि कहते हैं और यहाँ पे क्रांति स्तंभ है, चवदार तले है, गंधार पाले केव्स है. तो ये जो इंटरसेक्शन है, उस इंटरसेक्शन में हम लोग बाकी जगहों के भी लोग कलाकार कैसे देखते हैं, समझते हैं क्रांति को, उन सब के बीच में एक वार्तालाप करने की कोशिश कर रहे हैं. एग्जीबिशन सुबह साढ़े नौ बजे से दस बजे तक खुला है. इसमें अलग अलग जगहों के काम लगे हुए हैं और लोग आके कभी भी देख सकते हैं. नहीं, हमें लगता है कि बहुत इंटरेस्टिंग एक इंटरसेक्शन है इस शहर में, इसकी इसका इतिहास बहुत स्ट्रांग रहा है, लेकिन साथ ही साथ हम लोग को ये ज़्यादा रिफ्लेक्ट करने की भी आवश्यकता है कि आज के डेट में हम लोग क्रांति को कैसे समझें और कैसे उस पर सोचा जा सकता है, उसको कैसे हम लोग उसको उसके बारे में सोच सकते हैं, क्योंकि उसका एक से एक एक एस्पेक्ट है जो सेलिब्रेशन है और वो वो भी ज़रूरी है, लेकिन उसके साथ ये भी ज़रूरी है कि हम लोग इस बात में चिंतन करें कि क्रांति क्या है, मतलब हम लोग क्रांति को कैसे समझते हैं, क्रांति ख़त्म हो सकती है क्या, क्रांति हो गई है क्या, ये सवाल ज़रूरी है और वो सवाल उठाने के लिए कर रहे हैं. इसलिए हम लोग चाह रहे हैं कि ज़्यादा से ज़्यादा एटलीस्ट स्टूडेंट्स ज़्यादा आ पाएँ, सभी लोग आ पाएँ, क्योंकि हम लोग का हम लोग की चेष्टा है कि ज़्यादा से ज़्यादा वार्ता हो पाए, आ, लेकिन स्टूडेंट्स के साथ स्पेसिफिकली, क्योंकि नए जनरेशन को को ही आगे ले जाना है. तो फिर।
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.